सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रभाग क्रमांक 1चे माजी नगरसेवक अविनाश पाटील यांच्या घरी सदिच्छा भेट दिली.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे शेळगी ते दहिटणे रस्त्याच्या आणि ड्रेनेजच्या कामाचा शुभारंभ करण्यासाठी शेळगीत आले असता प्रभाग क्रमांक 1चे माजी नगरसेवक अविनाश पाटील यांच्या घरी त्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांचा आदरपूर्वक सन्मान परिवहन समितीचे माजी सभापती महादेव पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, मोहन डांगरे, माजी नगरसेवक अविनाश पाटील, ॲडव्होकेट केदार पाटील, राजशेखर पाटील, रेवणसिद्ध यलशेट्टी, अनिल यलशेट्टी, सिद्धाराम धप्पाधुळे, गंगाधर यलशेट्टी, नागनाथ बाळशेट्टी, केदार बाळशेट्टी, अशोक धप्पाधुळे, शैलेश हत्तरगी, अमर कटाप, श्रीशैल अजगुंडे, अशोक बुरांडे, कृष्णा हिरेमठ, चंद्रकांत टोणपे, सिद्धाराम शेळके आणि शेळगीतील नागरिक उपस्थित होते.